एक देश ज्याने पराभवाची जखम पचवून जगाला हादरवण्याची तयारी सुरू केली. एक नेता ज्याने म्हटलं, आपण गवत खाऊ, उपाशी मरू, पण अणुबॉम्ब बनवूच. आणि एक शास्त्रज्ञ ज्याने परदेशातून गोपनीय माहिती चोरून आणली आणि पाकिस्तानचं अण्वस्त्र साम्राज्य उभं केलं. भारताने अणुस्फोट केला आणि पाकिस्ताननेही उत्तर दिलं, थेट अणुचाचण्यांनी. पण खरंच पाकिस्तानकडे अणुबॉम्ब होता का, की ते फक्त एक दिखावा होता? त्यांचा स्फोट इतका शक्तिशाली होता का जितका त्यांनी सांगितला? आणि सर्वात मोठा प्रश्न, हा सारा आण्विक प्रवास नेमका सुरू झाला तरी कसा? आजच्या भागात आपण उलगडणार आहोत पाकिस्तानच्या अणुबॉम्बचा काळाकुट्ट इतिहास. एक थरारक, स्फोटक आणि गुप्त गोष्टींनी भरलेला प्रवास, फक्त इतिहासाची पानेवर. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मिळणार आहे एक धक्कादायक उघडकीची माहिती, जी तुम्हाला अणुस्फोटाच्या पलीकडचं सत्य सांगेल. पाकिस्तानने ॲटम्स फॉर पीस या अमेरिकेच्या प्रोग्रामचा फायदा उठवला. त्यांनी अणुऊर्जा तंत्रज्ञानासाठी विद्यार्थ्यांना परदेशात प्रशिक्षणासाठी पाठवलं आणि एकोणीसशे पासष्टमध्ये अमेरिकेने बांधून दिलेलं संशोधन रिएक्टर स्वीकारलं. त्या काळापर्यंत पाकिस्तानचं लष्करी अणुसंशोधन फारसं पुढारलेलं नव्हतं. मात्र हे चित्र एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धानंतर पूर्णपणे बदललं. डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तरमध्ये भारताकडून झालेल्या लाजिरवाण्या पराभवानंतर जेव्हा पूर्व पाकिस्तान वेगळं होऊन बांगलादेश नावाने स्वतंत्र झालं, पाकिस्तानने अणुबॉम्ब मिळवण्यासाठी धडपड सुरू केली. या युद्धविरामानंतर जानेवारी एकोणीसशे बहात्तरमध्ये नव्या राष्ट्रपती झुल्फिकार अली भुट्टो यांनी देशातील प्रमुख वैज्ञानिकांना कराचीत बोलवलं आणि थेट आदेश दिला, आपल्याला अणुबॉम्ब हवा. भुट्टो हे भारतावर नेहमी संशय घेणारे राष्ट्रवादी नेते होते. ते अनेक वर्षांपासून पाकिस्तानकडे अण्वस्त्र असावीत अशी इच्छा बाळगून होते. आता ते सत्तेवर होते आणि त्यांना ती इच्छा प्रत्यक्षात उतरवण्याची संधी मिळाली होती. ते याआधी एक वाक्य प्रसिद्धपणे बोलले होते, जर भारत अणुबॉम्ब बनवत असेल तर आम्ही गवत खाऊ, झाडाची पानं खाऊ, उपाशी राहू, पण आम्ही आमचाही अणुबॉम्ब बनवूच. आमच्याकडे दुसरा पर्याय नाही. पाकिस्तानने अणुबॉम्ब तयार करण्यासाठी जो मार्ग निवडला तो होता इनरिचमेंट, आणि तोही उच्च गतीने फिरणाऱ्या गॅस सेंट्रिफ्यूजच्या माध्यमातून. या गुप्त अभियानामागे एक महत्त्वाचा चेहरा होता, डॉक्टर अब्दुल कादिर खान. अब्दुल कादिर खान हे पाकिस्तानी वैज्ञानिक होते. त्यांनी बेल्जियममध्ये मेटॅलर्जिकल इंजिनिअरिंग डॉक्टरेट मिळवली होती. मे एकोणीसशे बहात्तरपासून त्यांनी नेदरलँडमधील अम्स्टरडॅम शहरातल्या एका लॅबमध्ये काम सुरू केलं. ही लॅब होती अल्ट्रा सेंट्रिफ्यूज नेदरलँडची सब कॉन्ट्रॅक्टर, युरेन्को या आंतरराष्ट्रीय अणुसंघटनेचा भाग.
युरेन्को ही एक संयुक्त संस्था होती, जी एकोणीसशे सत्तरमध्ये इंग्लंड, पश्चिम जर्मनी आणि नेदरलँड यांनी स्थापन केली होती, तयार युरेनियमचा पुरेसा साठा मिळावा म्हणून. काही महिन्यांतच खान यांना नेदरलँडमधील अल्मेलो येथील संवर्धन केंद्रात जायची परवानगी मिळाली आणि पुढच्या तीन वर्षात त्यांनी गुप्त सेंट्रिफ्यूज डिझाईन्स मिळवल्या. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये भारताने अणुस्फोट केला स्माइलिंग बुद्धा. त्या क्षणी खान यांचं ध्येय स्पष्ट झालं. त्यांनी थेट संपर्क साधला झुल्फिकार अली भुट्टो यांच्याशी. डिसेंबर एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये अब्दुल कादिर खान यांनी अचानक नोकरी सोडली आणि पाकिस्तानात परतले. हातात होती नकाशा, फोटो आणि सेंट्रिफ्यूजच्या यंत्रसामग्री पुरवणाऱ्या डझनभर कंपन्यांची माहिती. एका व्यक्तीने, एका वैज्ञानिकाने, एका सरकारलाही जे शक्य नव्हतं ते करून दाखवलं. पाकिस्तानच्या अणुबॉम्बचा पाया रचला गेला. एकोणीसशे शहात्तरमध्ये अब्दुल कादिर खान यांनी पाकिस्तान ॲटॉमिक एनर्जी कमिशनमध्ये अधिकृतपणे काम सुरू केले आणि जुलै महिन्यात त्यांनी स्वतःचं स्वतंत्र संशोधन केंद्र स्थापलं, इंजिनिअरिंग रिसर्च लॅबोरेटरीज. हे केंद्र होतं काहुता येथे, इस्लामाबादजवळ. याच ठिकाणी गॅस सेंट्रिफ्यूज प्लांट उभारला गेला. या प्लांटसाठी लागणारे अनेक महत्त्वाचे सुटे भाग आणि उपकरणं अब्दुल कादिर खान यांनी थेट युरोपमधून आणि इतर देशांतून खरेदी केली होती, पूर्वीच्या संपर्काचा वापर करून. मात्र ही केवळ अणुबॉम्बसाठीची सुरुवात नव्हती. यातूनच उगम झाला एका काळ्या बाजारातील अण्वस्त्र जाळ्याचा. पुढे याच नेटवर्कच्या माध्यमातून अब्दुल कादिर खान यांनी उत्तर कोरिया, इराण, लिबिया यांसारख्या देशांना अणुऊर्जा तंत्रज्ञान, सेंट्रिफ्यूज मशीन्स आणि उपलब्ध अण्वस्त्र संपत्तीची माहिती विकली किंवा बदल्यात काही गोष्टी घेतल्या. हा काळा व्यापार जगाच्या सुरक्षेसाठी गंभीर धोका बनला होता. इतक्या मोठ्या प्रमाणावर हे व्यवहार करणं, तेही अनेक देशांमध्ये, पाकिस्तान सरकार, लष्कर आणि गुप्तचर संस्था यांना माहितीविना शक्यच नव्हतं. खान हे एकट्याने खेळ खेळत नव्हते, त्यांच्या पाठीशी होती संपूर्ण यंत्रणा. त्यामुळेच पाकिस्तान अण्वस्त्र महासत्ता झाली आणि जग अधिक असुरक्षित. एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पर्यंत पाकिस्ताननं अण्वस्त्र निर्मितीसाठी आवश्यक असलेलं इनरिच्ड युरेनियम तयार केलं होतं आणि फक्त चार वर्षात म्हणजे एकोणीसशे ब्याऐंशी पर्यंत त्यांनी शुद्ध अण्वस्त्र दर्जाचं युरेनियम तयार केलं. एकोणीसशे ऐंशीच्या दशकाच्या मध्यास काहुता प्रकल्पामध्ये हजारो सेंट्रिफ्यूज मशीन धडधडत चालू होत्या. या प्रचंड उत्पादन क्षमतेमुळे दरवर्षी अनेक अणुबॉम्ब तयार करण्याइतकं युरेनियम पाकिस्तानकडे उपलब्ध होतं.
एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पर्यंत पाकिस्तानकडे पूर्ण अण्वस्त्र तयार करण्याची क्षमता होती, हे खुद्द पाकिस्तानचे सेनाप्रमुख जनरल मिर्झा अस्लम बेग यांनी जाहीर केलं. मात्र आणखीन एक धक्कादायक माहिती पुढे आली. अब्दुल कादिर खान यांनी अण्वस्त्राचा डिझाईन थेट चीनकडून मिळवल्याची शक्यता आहे. संशोधनात असं दिसतं की त्यांना चीनमध्ये एकोणीसशे सहासष्टमध्ये झालेल्या अणुचाचणीचे नकाशे मिळाले होते. या चाचणीत प्लुटोनियम नव्हे तर युरेनियमचा वापर करून इम्प्लोशन डिव्हाइस फोडण्यात आला होता. ही माहिती म्हणजे फक्त कच्चं साहित्य नाही, तर प्रत्यक्ष बॉम्ब डिझाईन, तेही अणुशक्ती राष्ट्राकडून पाकिस्तानच्या हाती आलं होतं. हे म्हणजे भारताला रोखण्याचा पाकिस्तानचा हट्ट आता प्रत्यक्ष अण्वस्त्रात रूपांतरित झाला होता. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव भारताने अकरा आणि तेरा मे रोजी पोखरणमध्ये केलेल्या अणुस्फोटांनी संपूर्ण जग हादरलं आणि पाकिस्तानची छातीत धडधड सुरू झाली. फक्त पंधरा दिवसांनी अठ्ठावीस मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी पाकिस्तानने आपली अणुविस्फोटाची उत्तरफळी जाहीर केली. बलोचिस्तानमधील रासकोह टेकड्यांमध्ये एकाच वेळी पाच अणुस्फोट केल्याचा दावा त्यांनी केला आणि त्यानंतर तीस मे रोजी आणखीन एक अणुबॉम्ब फोडल्याचं जाहीर केलं. म्हणजे पाकिस्तानचा दावा होता एकूण सहा अणुचाचण्या. पाकिस्तानने गर्जना केली, आम्हीही अण्वस्त्र महासत्ता झालो आहोत. पण पाश्चिमात्य तज्ज्ञांनी मात्र पाकिस्तानच्या या दाव्यांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. अठ्ठावीस मेच्या विस्फोटासाठी पाकिस्तानने सांगितलं होतं की पा विस्फोटाची ताकद होती चाळीस ते पंचेचाळीस किलोटन. पण अमेरिकन आणि युरोपीय भूकंपी मापनानुसार ती ताकद फक्त नऊ ते बारा किलोटनच होती. तीस मेच्या दुसऱ्या चाचणीसाठीही पाकिस्तानचा अधिकृत दावा होता पंधरा ते अठरा किलोटन, पण पाश्चिमात्य अंदाज फक्त चार ते किलोटन इतकाच. तर वास्तविक स्फोट झाले का? हो, संशय नव्हता. पण त्यामागचं प्रमाण, तंत्रज्ञान आणि प्रभाव यावर अजूनही मतभेद आहे. याच काळात पाकिस्तानने गौरी, शाहीन यांसारखी बॅलिस्टिक मिसाईल्स आणि बाबूर क्रूझ मिसाईल कार्यक्रमही सुरू केले होते. आता पाकिस्तान भारतासोबत प्रत्यक्ष अण्वस्त्र शर्यतीत शर्यतीत उतरला होता. अण्वस्त्र शक्ती म्हणजे केवळ तंत्रज्ञान नव्हे, ती असते राष्ट्राच्या सामर्थ्याची घोषणा. आणि आता हे दोन्ही शेजारी भारत आणि पाकिस्तान एका अत्यंत धोकादायक स्पर्धेत अडकले होते. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या रोमांचक व्हिडिओसाठी बेल आयकॉन दाबा. जय हिंद, वंदे मातरम.